विवाहानंतर अमृता राव अचानक कुठे गायब झाली? एक अशी अभिनेत्री जी घराघरात पोहोचली. ही कहाणी आहे अमृता रावची, एका स्टार ते शांततेत हरवलेली कलाकार. दोन हजारच्या दशकात जेव्हा ग्लॅमरस रोलचा जमाना होता, तेव्हा अमृता रावने मैं हूं ना सारख्या चित्रपटातून एंट्री केली. शाहरुख खानसोबत ती दिसली आणि प्रेक्षकांना एकदम फ्रेश वाटली. मग आला दोन हजार सहामध्ये विवाह, एक अशी फिल्म जिच्या प्रत्येक फ्रेममध्ये अमृता होती. प्रेक्षकांनी तिला भारतीय संस्कृतीचा चेहरा मानलं. संस्कारशील, शांत, आदर्श मुलगी ही छबी इतकी प्रसिद्ध झाली की त्यातून बाहेर पडणं तिच्यासाठी कठीण झालं. पण खरं आयुष्य काही वेगळंच होतं. विवाहानंतर प्रोड्युसर तिला एका इमेजमध्येच बघत होते. ना बोल्ड रोल मिळाले, ना डिफरंट स्क्रिप्ट आणि जे काही ऑफर आले तेही नाकारत गेली. त्यातच इंडस्ट्रीत नवे चेहरे आले. दीपिका, अनुष्का, कटरीना आणि अमृता हळूहळू विस्मरणात गेली. मीडिया आणि पब्लिक तिचा माग काढत होती. कुठे आहे अमृता राव? तर आज ती आरजे अनमोलची पत्नी आणि दोघं मिळून एक सुंदर यूट्यूब चॅनल चालवत आहेत, जिथे त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल, बॉलिवूडमधल्या आठवणीबद्दल बोलतात. ती आता सिनेमापासून दूर असली तरी प्रेक्षकांच्या आठवणीत अजूनही आहे. तुमचं मत काय आहे? बॉलिवूडने तिला योग्य न्याय दिला का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अनसुन्या कहाण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.